या अक्षाला पाणी सोडायला सांगितलंय, कोणत्याच कामावर लक्ष नाही त्याचं. हं? ही टोपी खाली पडली निसटून.
दादा हो, मी जरा गावात जाऊन येतो.
अरे काय गावात?
येतो की जरा काम होतं.
हे आंबे वाळून चालले, झाडाला पाणी घालायचं, हे क्वाक तशी तसेच आहेत, ह्यो बंद करून ठेवलाय, कस काय पाणी जाईन?
अम, ते आहे ना लक्ष.
कामावर लक्ष नाही का तुझं? काय लक्ष आहे? हे पाच झाडं वाळून गेले तिथं.
अम, ते पाणी सोडलं पण नेमकं लाईट जाते, आता काय करायचं?
नेमकं लाईट जाते, जनरेटर आहे आपल्याकडे चालू करायला, सोय सारी आहे. कारण सांगतो काहीतरी.
ते मला ते हँडल नाही होत ना. तो शिकवलं एकदा, इथं नव्हतं लागलं का तेव्हापासून नाही चालू करत.
तुला शिकवलं नाही का मी हँडल मारायचं?
मग लाईट आल्यावर देतो ना पाणी.
बरं तुला आहे ना आता ते ऑटोमॅटिक बटनचं आणून देतो मी जनरेटर.
अम, क-
तुझे कारण लय झालीत, काम कमी कारण जादा.
बरं येऊ का जाऊन मग?
त्या मळ्यात बाया खुरपायला आणल्या आहेत पुरी, त्यांच्याकडे लक्ष द्यायला सांगितलं होतं, खुरपितात कशा काय, गेला का नाही तू अजून?
लक्ष आहे ना माझ्या त्यांच्याकडे.
मग गावात काय
अं, गावात जरा काम होतं म्हणून म्हटलं.
तुकार पोरात हिंडायत जरा कमी कर. हे कोणासाठी चाललंय वावर डेव्हलपिंग करायचं काम?
माझ्यासाठीच चाललंय आता, तुम्ही आहे म्हणून मी कशाला.
हा, एक तर नोकरी लागे ना म्हणून हे सारा बाग करून दिलाय तुला इथं, सांभाळायचं कोणी हो?
नाही, मीच सांभाळतो ना आता, तुम्ही आहे त्याची तोपर्यंत चाललो होतो.
गावात जाऊन बसायचं माय काम आहे पारवर, तोय नाही काम.
तुमची जागा भरून काढीत होतो तिथली. अं, बरं जाऊ दे ते.
माया वयात आल्यावर माझी जागा भरून काढ.
बर जातो. कुठे तिकडे आहेत का बाया?
तिकडे खुरपायला पाठवलेलं आहे, ते आळे बघ चेक करून घे, गाळ्याचं गावात काढून घे, मधला रोटा मारलेला आहे, फक्त आळ्याचं गावात राहिलंय, मग ते खत पाणी सोडायचंय.
हा हा.
जा, काम नको करायला, गावात जायचं शिवात जायचं, नुसतं बोंबला हिंडायचं. पाक बंद करायचं सुद्धा समजत नाही, इतकं सोपं आहे. हा.
लय ऊन लागलं ना ग.
बापरे, मरणाचे थकले बाई. अ बाई.
बाई ग, मला तर पाणी पिऊ वाटलंय.
त्यामुळेच आहे ना अर्चे उन्हात तान्हात काम करावं लागत. अगं मालक इकडे तिकडे गेला घ्यायचं बसून मस्त.
मामुळं काम करावं लागत आहे, मामुळंच काम भेटलं हिला.
आणि तुझं पैसे देते का हिला तू? आ?
अगं पण मग मालक गेल्यानंतर थोडा आराम करायला काय होतं वय?
चांगलं नाही वाटत ग असं. आता ठीक आहे, आपलं आता उ- ऊन लागलं म्हणून आलो. एक तर ते मालक पाहिले ना कसं आहे, नुसतं लक्ष ठेवते बाई, मला तर कसं तरी वाटत आहे.
जाऊ दे.
हम्म, तुझ्यावर ते होतं बाई
हा.
आणि आज
लक्ष.
पाहिले की मला कशी बोल राहिली.
असं बोलायला सांगितलंय का तुला? हिला ना आपण उद्यापासून कामालाच आणाय नको. लय पुढं पुढं करत असते ही सारखी प्रत्येक गोष्टीला.
हा. हिला
ए मी खरं बोललो की तुम्हाला लगे राग यायचा, जाऊ दे.
काय राग यायचं मग आता? तू आमची मैत्रीण आहे म्हणजे आम्ही चूक केलं का तुला मैत्रीण करून?
आणि मग तू ए बाय मालकाने मागायची त्या काय आम्हाला पाणी आणायला पाठवून दिलं आणि तुला म्हणे तू नको जाऊ म्हणे पाणी आणायला. मग तुला काय अंडा उचलत नव्हतं काय?
मला नव्हतं पाठवायचं म्हणे पाठवलं का ग? आता मालकाच्या पुढे का जाते का सांग बरं हिला.
त्यांची मर्जी आहे, त्यांचं रान.
आणि तुमच्या दोघींच्या वरचं काम मला सांगत मालक.
म्हणजे ही ना गावात भटकत नाही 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 ऐक ना ऐक ना, हिला ना गावात भटकत होती ना तेच बरोबर होतं.
ए लय जळ कुठे ही.
आपण उगीच हिला आपल्या संग कामाला आणलं.
हा जळ कुठे.
असं काही नाही बरं का, मी दुसरीकडे बी कामाला गेले ना तर मला बोलितात कामाला. उगाच मी पाच सहा
जाय मग.
जा.
दिवस नाही भरले इडे बी.
हम्म, जा जा.
हा जाय मग वय.
पाच सहा दिवस भरले, हिला दुपारी न्यायचं नाही आपण.
ते कोणच कोणच्या आपल्याला नेणार आहे?
आपण जायचंय माहितीये ना तुला मंदिरात.
हा जाऊ जाऊ, हिला नाहीच नाही.
एवढं साड्या बिड्या काय घालून आले तुम्ही?
मग आम्ही जाणार आहे.
अय, काय गप्पा चालल्यात? हा फुकट पगार घेता काय?
नाही आता तू.
आत्ताच बसलो होतो,
ते जरा ऊन लागलं होतं आम्हाला.
ऊन लागलं म्हणजे
याच म्हणलं बसायचं म्हणून आले मी बसायला.
आली बसायला, मग घरी जाऊन बस ना तू. आले बस वागा आम्हाला.
हा जातो जातो लगेच जातो.
अरे तू थांब, तुम्ही वा.
अं, थांब ग तू थांब तू थांब.
अरे तू थांब इथे आणि त्यांना तुला दु- दुसरीकडे काम व्हाय ना. फुकट घेते का पगार? पगाराला सगळ्यात पुढं असती. त्या तिकडल्या गावात काढ. बस ग ते, बस ग.
असे ओरडले ना ते.
हा नाही कसे वराडा लागते ना त्यांचं. बस खाली बसून गप्पा मारू. काय करते म्हणा तानात काम?
अं, मग मी कुठं काम करू मग?
बस बस नाही तर मी सांगतो तुला काय करायचंय.
बरं सांगा मग.
अ, खाली तर बस.
खाली बसावं लागेल का?
हा, मग
सांगा.
तू कशाला एवढं उन्हात तानात काम करते? आपलं सावलीत बसायचं निवांत, त्यांच्याकडे लक्ष द्यायचं फक्त.
लक्ष द्यायचं आणि मी सावलीत बसायचं असं का?
हा हा असं का म्हणजे आता <laughs> अ, ही साडी कमून घातली आज?
अं, ते आपलं हा नाही आपलं म्हणजे आमचं ठरलं होतं.
आपलं अ, कोणा कोणाचं काय ठरलं होतं?
अं, माझ्या मैत्रीण आहे का ते तिचा एकीचा बर्थडे होता ना, मग ती पार्टी देणार होती ना, मग आम्ही पिक्चरला जाणार होतो.
हा हा मैत्रिणी मैत्रिणी का?
हा मग तुम्हाला काय वाटलं?
हा मला वाटलं दुसरं, मला वाटलं काय दुसरं कोण आहे काय, म्हणजे कुठं तसं काही नाही ना तुझं?
कुठं? कोणाचं? छे छे अजून तसं काही नाही, घरचे बघताय स्थळ.
कशाला बघायची इकडे तिकडे? काय कळत नाही घरच्यांना बी.
मग मग नको बघायला लावू का?
कशाला बघायला लावती?
मी वयात आले ना मग आता.
हा मग मी बी व्हायतच आलेलो आहे.
म्हणजे
म्हणजे बघायचे म- मी आहे ना इथं. हा
तुम्ही बघता का सोयरीक माझ्यासाठी?
अ, मी कशाला बघू आता? बघ आता जवळच बसलाय तरी बघा म्हणते.
काय?
म्हणजे काय नाही बरं. हे बघ त्या दोघीले काम चुकार आहेत.
हा
हा त्यांच्याकडे लक्ष देऊन काम करून घे. इथून पुढे तुलाच करून घ्यायचं हे सगळं.
म्हणजे?
म्हणजे आता तू संघ असती ना.
हा नाही तसं काम आम्ही सगळे सा- सारखंच करतो नाही का?
हा
उगीच आमच्या एवढे हातपाय काळे झाले का?
हो दे आता गोरी होईन, गोरी होशील ना.
म्हणजे? हा ते पण आहे.
हम्म
मला कसं आडव्यात काय बोलतोय काय माहिती, काय कळना. बरं मला सांगा काम कुठं करायचं, मी करते काम.
कशाला काम करते मी असताना? आणि मालक नको म्हणू का?
मग मग
आ- आओ आओ जाओ घालायचं ते बरं वाटतं जरा.
काय काय घालायचं?
आ- आहो म्हणायचं.
ते तर नवऱ्याला म्हणते आहो.
अं, मग अं, करू की लग्न?
काय?
हा.
कोणाशी?
अं, आपण दोघं.
ओ मालक, काय गरीबाची चाष्टा करू राहिले. मी कुठं, तुम्ही कुठं? तुम्हाला चांगलं माहिती आहे माझ्या बापाची परिस्थिती काय आहे.
अगं तू कुठं,
ही साडी बी तर मी उगीच माझ्या मैत्रिणीची घातली.
अगं तू कुठं मी कुठं, दोघं बी जमिनीवरच आहे ना. हा.
मी कुठं म्हंटल मग आपण आभाळात आहे.
हा, मग आणि तू बापाचं माहिती आहे सगळं, मी माझ्या दादाला सांगायला लावतो ना सगळं.
हे बघा मालक, ही अशी गरीबाची चेष्टा करणार तुम्हाला शोभा नाही देत.
हा बघ, चेष्टा करीत नाही, मला खरंच तू मनापासून आवडते.
आवडायला तर मी आता लय सगळ्यांनाच आवडत होतो, काय सांगू.
क- काय सगळ्यांना कशाला काय सगळे तसं नसतं काही. बरं आता मी नाही आवडत का? का मी वाईट आहे का? तुला कधी खावलं का कधी? मी फक्त आता हा आता चार पैसे द्यायचे म्हणून मी कधी कधी काम नाही केलं मग माणसाला चिरड येते ना, म्हणून खवळतो.
हा बरोबर आहे, पण आम्ही काम करतो तर तुम्ही आम्हाला ओरडतात.
कधी ओरडलो तुला?
मला म्हणजे आम्हाला तिघींना.
नाही कसं आहे ते गावासंग किडे बी रगडले जातात ना त्याच्यामुळे.
म्हणजे मी किडा आहे का?
अरे तसं नाही म्हणायचं, ती म्हण असते एक.
हा
आणि तुला नाही ओरडलो आणि त्यांना मग ती म्हणते लगेच तिला एकट्याला नाही ओरडत आणि आम्हालाच ओरडतो, आणि मालकाचं नीचं काय आहे का असं म्हणते ना.
हा मग ते पण आहे, तुम्ही वागतात तसे.
काय वागलो मी?
म्हणजे असं त्यांच्या समोर मला कुठं पण नाही का बोलवता बसता, मला पाण्याला जाऊ देत नाही, मग त्यांना त्या मला बोलतात, चांगलं नाही वाटत.
हा मग त्यांना पैसे द्यायचेत ना, खरं दे ना त्यांना काम.
मग मला कुठं फुकट ठेवलं इथं?
मग आता ते माझे पैसे काय तुझे पैसे काय एकच आहे ना.
ते पण आहे म्हणा.
आणि मी तुझी चाष्ट बिष्ट करीत नाही, आणि खरंच मला तू आवडली.
आता आता मी ते मी कसं सांगू बरं तुम्हाला?
कसं सांगू म्हणजे?
आता तुम्ही न आवडण्यासारखं तुमच्यात काय आहे पण नाही, पण मग ते असं लहान तोंडी मोठा घास घेणं म्हणजे ते जरा लईच हे वाटतं हो.
हा बघ तसं काही नाही, मी माझ्या दादाला सांगतो तुझ्या घरी बोलायला.
अं, माझा बाप नाही ऐकणार, माझा बाप माहिती नाही किती बेवडा आहे.
असू दे ना मग एखादं चपटी देऊ ना सांगायला लावू.
काय म्हणजे एखाद्या सोडवायचं तुम्ही त्याला अजून त्याला बरी घालून राहिले.
अ मग मग आता तसं नाही ऐकणार म्हणलं मग असं ऐकू.
एक तर मला आई नाही, तुम्हाला माहिती आहे ना.
माहिती आहे ना सगळ्या गोष्टी माहिती आहेत म्हणून तू बोलतोय.
हा.
आणि काय अडचण आहे तुला माहिती सांग लग्न करायला?
तर माझ्यापेक्षा ती बरी, मग तिच्याशी करा ना लग्न.
कोण ती काजल? ती इडी?
हा येडी नाही, चांगली आहे ती.
अरे काय चांगली ती, काम चुकार आहे सगळी. आणि तिला जर ते संग लग्न केलं तर मग मग अख्ख्या घराचं वाटोळं होऊन जाईल.
नाही नाही, ती काटकसरीने तुमचा संसार करेल असं मला वाटतं. ती तुम्हाला खूप लाईक करते म्हणून म्हंटल.
मग मग तू नाही करीत का?
तसं नाही मी,
अगं कसं तू कष्टाळू आहे, तुला कळतं सगळ्या गोष्टी. तिला काय कळत आहे? ते नुसतं आपलं येडच कुठं हिंडत आहे.
तसं नाही, पण मग आता
मग आता काय तू घाबरून, मी आहे ना सगळ्या गोष्टी करतो. मी सांगतो माझ्या मग दादाला बी सांगतो. आणि दादा मस्त पोरगी बघतो, पण मी नाही नाही म्हणतो, कारण मला तो पहिल्यापासून आवडते ना.
पहिल्यापासून म्हणजे?
मग तू म्हणजे जेव्हापासून इकडं आमच्याकडे यायला लागली तेव्हापासून.
पण मी तुम्हाला माझ्या गल्लीत भरपूर वेळा बघितले, जसं तुमच्याकडे कामाला यायच्या आधीपासून.
आणि मग तेव्हापासून चकरा मारायचं ना मी. मग तिकडून जायला रोड आहे, पण इकडून थोडं लांब पडलं तर चालतं. तो दिसायचं.
तू मुद्दाम येत होते का आमच्या गल्लीला?
हा.
अच्छा, मला तर माहीतच नव्हतं.
<laughs> अं, काही नाही तसं मग अं, करशील ना लग्न?
बघा तुम्ही जर माझ्या घरच्यांना सांगत असाल तर मग ठीक आहे. पण मग ते अं, ह्या काय विचार करतील, मी जाते आता.
नाही नाही, जाऊ जाऊ नको, बस. हम्म, ते जरा मग ते नाही, बस इथं जाऊ नको, जाऊ कुठं. हा? अ- अरे हे तर
मला
हा आपल्याच बगीच्यातले घे, काटे नाहीत त्याला.
काट्याचा नाही विषय, पण असं कुणी जर बघितलं तर काय म्हणेल?
कोण आहे माझ्या वावरात? कोण येतंय मला सोडून?
अं, ते पण आहे.
हा हा.
ते पण आहे.
हम्म, असंच फुलासारखे ठेवीन तुला.
<laughs> चालतंय.
चालतंय काय, मला तर पळतंय.
हा.
हा म्हणजे जमन जमन.
हा.
अगं आज माझ्याकडे खुरपं बी नाही राहिलं बाई. माझ्या खुरपं आहे ना कोणी चोरून नेलं काय माहिती काल.
तुझे दररोजचेच बहाणे असते, कळलं का?
बाणे म्हणजे काय, आता मी काय बरंच खुरपं नाही आणलं काय? हे ऐक ना ग, मी काय म्हणते, तिकडं पाहिलं का मालक कसा बसलाय तिकडे?
हम्म. बघ ना, गुलू गुलू करत बसू दे, जाऊ दे, आपलं आपलं कामावर जाऊ दे.
आपल्याला दिलं उन्हात आणत का आम्हाला लावून. अगं पण ते कसं वाटतंय पाहि ना मला तर ना काहीतरी बाई डाऊटच येतोय, काय पटवतं बिटवतं काय मालक तिला.
मग पटवू दे ना, तुला काय करायचंय?
मला काही करायचं नाही, मी म- फक्त म्हणते, मला कशाला काही करायचंय.
तुला आवडतो बिवडतो काय?
अगं आवडायचं कसं आहे माहिती का, त्याच्याकडे प्रॉपर्टी जास्त आहे.
हम्म.
विचार कर, जर खरंच त्याच्यासोबत माझं लग्न झालं तर किती भारी होईल.
हा ना, अर्चीच किती भारी होईल ग.
तुला पडले आर्चीच, मी मा बोल राहिले ना, तू काय आर्चीच ग, जाय तू बी तिचीच मैत्रीण आहे.
बघ कशी गुलू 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 करते.
काय ना मला तर ना काहीतरी चक्करच वाट राहिलं बरं का.
खरंच का ग?
हम्म.
तुला आवडतो तर तू जाऊन बोल ना.
कस काय बोलू, एवढा मोठा मालक तो, हा आणि मी कस काय बोलू ग?
अय, काय चाललंय?
अं, काय नाही मालक.
आणि ते गेट मधून येताना तिघी पाठवले, एक कुठं गेली?
अं, ती ते तुमचं पोरगा नाही का, ते तिकडे बसले दोघ जण, काहीतरी चालू आहे त्यांच्या गुलगुलू गप्पा चालू आहेत.
हा.
एक
कुठं बसलंय? त्याला खुरपीत का नाही बघायला पाठवलंय का घेऊन बसायला पाठवलंय?
येरी जवळ बसले, आम्ही नुसतं पाणी प्यायला गेलो होतो.
येरी जावा.
हा आम्ही आम्ही पाणी प्यायला गेलो मालक.
चला बरं, मला दाखवा ते.
अहो ऐका, तुमचं पोरग ना रोज असंच करतं, एक एक दोन दोन तास तिला घेऊन बसत
हा.
आणि आम्हाला हुसकून लावतात.
आणि आम्हाला काम करायला लावते.
मग तुम्ही आत्ता सांगता का मला?
मग आम्ही म्हणलो आता मालक आहे कस काय बोलावं त्यांच्याबद्दल बाई, कसं आहे आम्ही जर बोललो तर वाईट पाहणार रिकामा.
आम्हाला हे तू गप. खरं सांगू का, त्या दोघांचं काही तर असेलच बघा.
हा.
आता तुम्ही मोठी माणसं, त्यामुळे आम्ही तुम्हाला काय बोलू शकत नाही ना. आणि अजून हिरीच्या पलीकडे जाऊन बसली.
बघा तो त्यांच्याकडे.
बघ,
आमचं नाव नका सांगू बरं का, तिकडे चालले तुम्ही.
आमचं काय नाही, आम्ही घेतो खुरप.
तुम्ही घ्या खुरपून, मी बघतो त्यांच्याकडे.
हा मी आता हे गवत उचलून टाकते.
हा.
जाऊ दे, तुला आवडतो ना, तू त्याला विचारून घे, बघ तुझ्याशी लग्न करतोय का.
हम्म. जाऊ दे ग, हम्म, त्याला जर वाटलं तर विचारा मला.
बघ ना कसे बसले ते आता, बघ कसे धावते ते.
आता काय आता मरणाची आता घाबर.
चल आपण जाऊया ना, चल की. ए भाऊ चल ना, आपण जाऊया चल.
अगं तुला फुल मी जपून ठेवायला दिलं तर तू तर परत त्याच्या पाकळ्या पाकळ्या करून टाकले.
नाही ते आपलं बघत होते काय अं,
अक्षा काय करतो इथं?
अयो आ, दा- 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 दादा अ, ते बसलो होतं ते तिकडलं ते खुरपायचं होतं ना, ते सांगत होतं.
काय बसला होता? तुला काय सांगितलं होतं मी? त्यांच्याकडून खुरपून घे, काही तिला घेऊन बस.
नाही नाही एका खुरपीतच होते ना या.
त्या दोघीच खुरपीत होत्या.
अ, मग हिला ते जरा ताण लागली होती म्हणून बसली होती.
आम्हाला पण लागली होती ताण, पण पाणी भेटलंच नाही.
आम्हाला बसूच दिलं नाही, बसूच दिलं नाही आम्हाला.
इथं येईल का आलाय आपल्याकडं?
मग बसायचा पगार घेता काय तुम्ही?
अ गब्बस, आम्ही तुमच्या पप्पांशी बोलते, तुम्ही बोल नका आम्हाला.
हा
परक्यागत करता आणि गुलू गुलू करत बसते हे.
काय
हा
मग कसलं गुलू गुलू आणि अं, काय ना मी कामच सांगत होतो तिला, ते तिकडले बी राहिले ना, यांना म्हणलं इकडले काढा, तेवढंच मी तिला सांगितलं की तेवढंच तुम्ही आले.
काय ऐकतोय मी? तरी मी माग बघत होतो, तुला म्हणलं खुरपायला बघ का तू त्या वरल्या गल्लीत कायम जायचा, ही तिथं राहते म्हणूनच जात होता काय?
अं, नाही ते तुम्ही नव्हते म्हणले बाया बघ बाया बघ, अं, बाया बघायला गेलतो.
मग या दोघी तिकडे खुरपीत, तुम्ही दोघं इथं बसलेत.
मग ते ते
ते मी चाललेच होते पण तेच बोलले का बस थोडं काम होतं म्हणून.
हा आणि तुम्हाला खरं सांगू का दादा, अं, मलाही संग लग्न करायचं.
हा काय
हा
हा
आई
आई माझा निशाणा चुकला ग मग.
काय?
अं, म्हणजे काही नाही.
आई आपल्याला काय म्हणते बाई, हे कामाला येत होती का लग्न कराय आमच्या पुढच्या बाबा.
म्हणजे आरचे तू म्हणजे गोडीत घात केला, मैत्रिणीला सुद्धा सांगितलं नाही बाई तू.
हे मी काय नाही केलं, त्यांनी मला आताच विचारलंय. मी त्यांना म्हंटल होतं काजी तुम्हाला आवडते, काजीला तुम्ही आवडते, तेच बोलले नाही म्हणून.
हा मग करू दे ना तिला.
हा मग तुला माहित होतं तरी तू हा म्हणली लग्नाला.
अय, थांबा बाडबाड दादा, अं, आता तुम्ही मस्त इकडलं तिकडलं सूर्य बघा, पण ते काय कामाचे, ही पुरी कष्टाळू आहे, गरीब आहे, करते सगळे काम.
काय? हम्म. अरे अक्षा, पण तुला माहिती आहे का
तीच नाही ना गरीब, मी पण गरीबच आहे ना मग.
तू चाबरी आहे ना, काय म्हणतात आता?
तिचा बाप किती पेताळ बेवडा साऱ्या गावात हिंडतोय, तो देईन का पोरगी?
आता तुम्ही बोलल्यावर का देणार नाही, तुम्ही शब्दाच्या पुढे आहे का ते?
शब्दाच्या पुढे पण आपल्याला गावात आहे का नाही काय मान मर्यादा? आपण कुठं ते कुठं?
उलट दादा आपलं नाव काढते गरीबाची पोरगी केली म्हणून.
मा बाप मरून तरी सहा महिने झाले, कोणी बोलले नसतं.
हा
गपे कोणी आवडत मला.
हे बघ, तुला पटते का?
अं. पटते म्हणजे आवडते मला डायरेक्टली.
मग अशा लय बघितल्यात मी, तुला काय पटली नाही.
हा
बरं आहे, गरीबाची जरी असली तर कामधंदा व्यवस्थित करीन, आपल्याला दुसरं कोण आहे बघायला?
हा हा हम्म.
हा मी असं करतो.
म्हणजे लहान आहे मालक, तुम्ही काय म्हणले, तू नाही आवडत मला, मग मला कामाला तरी काय ठेवते इकडं.
नको येऊ उद्यापासून.
हा आम्ही येतच नाही उद्यापासून.
आणि मोठे मालक तुमचं तुम्ही घरच्या घरी करून घेत जा, करी जा बाई एकटी, आम्हाला काय अडचण नाही.
अरे ते असं बाकी नको बोलू.
आणि आजपासून आहे ना अर्चना, आपली मैत्री संपली.
तू तुझ्या दुसऱ्या बाया लाव का आम्हाला, तुम्हाला नसेल पटत जा, पण तेवढं ते द्या करून.
हे आता तुला एक पटली ना, हे जर असं म्हणत असले तर हे काढून द्या, आपण टोळी बोलू.
हा.
आता काय साऱ्या लावायच्या आणि साऱ्याच तुला बायका करून घ्यायच्या का?
नाही नाही, मला एवढी एकच पाहिजे, सारे काय ही एकच.
मग यांना आहे ना बंद करून टाक, यांचा पगार देऊन टाक संध्याकाळी.
हा
भया म्हणजे बाप सुद्धा लेकाकडून झालं पाहिलं का ग?
हा
हा
चल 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 आपण जाऊ,
मी जातो हिच्या बापाकडं.
हा
त्यांचं लय झालं.
हा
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 आणि ते तसं माय ऐकणार आहेत.
हा
आता त्यांना काय एवढ्या मोठ्या घरात पोरगी जाते म्हणलं ते खुश होते आणि त्यांच्या काय डोक्यावर बोजच होता तसा, ते पेतच काय पैसा अडका नसन, आपण घेऊ सांभाळून.
हा चालतंय दादा.
हा
हा
म्हणजे यायला बिलकुलच आपली गरज नाही ग.
आपण कशाला थांबले उगा, चल.
हा जाऊ दे.
गरज नाही तुम्हाला, कामाशी काम करायचं असलं तर या,
या.
म्हणजे कामाशी काम करायचं असलं तर या, पण या असे पोरग आता एक केली त्याला सारेच कस काय त्याला बायका करून देऊ मी?
नाही नाही बाई
माझं झालंय हो.
मग काम करा ना, बाकीचे
नाही नाही ही पोरगी म्हणते ना,
नाही जाऊ दे मला ना तिकडं दुसऱ्या शेतात आहे काम,
काय चौकशी करता.
नाही जा मग,
कमीत कमी त्याच तरी पोरग पसंत.
हा
तुला पटल मग नाही तसं हे आम्हाला नडी तोडीला पैसे देते ते, तू जा.
हा जाऊ दे, मला काय अडचण नाही.
ब- दादा मग आजच जायचं का त्यांच्या का?
जा मग. हा तू गप्प आता. काय ग हे पोरी, तुला आवडतो का पण पोरगा?
हा.
नाही तर काय आहे, काय पोरी असं करतात, हाय याच्याकडे लय प्रॉपर्टी, आवडत आवडत करायचं आणि द्यायचा मध्येच आडात सोडून, तसं नाही काही.
नाही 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 तसं काही नाही त्यांना माहिती आहे.
मग तसं मी तिला लहानपणापासून बघतोय, तिचं वळण चांगलं आहे, वागणूक चांगली आहे, त्याच्यामुळेच मी हा म्हणलोय.
आता तुम्ही बघत नाही का लहानपणापासून? हा हा
हा आणि तिच्या बापाचा सल्ला घेऊ तुम्ही, सल्ला म्हणजे त्यांना तयारच करतो मी.
हा हा चालतंय.
मग आता घे उद्योग उरकून घे, या आंब्यावर रोग पडलाय,
हा मग फ- फवारा मारायचा का?
दुकानात जा, फोन कर, माव्याचे औषधं द्या त्यांना म्हणाव, कीटकनाशक द्या, आणि खालून सोडायला एकोणीस एकोणीस तेरा चाळीस, जरा काय होईन ग्रो होते आणि झाडं चांगले मोठाले.
हा बरं बरं. हा हा सांग.
शेतीकडे लक्ष द्या आता, जबाबदाऱ्या वाढल्या तो आता.
हा देतो ना आता. हा हा हा.
हा जाऊ का मग मी?
अ, मी आम्ही जाऊ का घरी का वावरात जाऊ?
नाही ते थोडं राहिलं ना, मग तेवढं करून घे त्यांच्या.
तुम्ही ते दोन लाईने राहिले खुरपून घ्या, मी जातो आता तुझ्या वडिलांकडे जाऊन मी आहे ना ठरवितो.
बरं बरं. हा हा.
जा आता, ती एक गेली तिला जाऊन द्या, तुम्ही दोघे घ्या खुरपून,
चा.
हो चला.
हा जा तेवढं घे करून. बरं मी ते जातो दुकानात.
दुकानात जा आणि मला फोन कर, मी विहिरीत पाणी बघतो किती के आणि सोडितो झाडाला तवर पुढं, आणि मग जातो त्यांच्या घरी.
हा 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 बरं बरं चालतंय. हा
ते आता तसे काही जागेवर नसते.
हा ते कुठेतरी असते. बरं मी जातो दुकानात.
हा हा जा, जातो मी आता संध्याकाळी आहे ना गव्हासतीन घरी टाकतो याचं फिक्स करून. असं काय याचं एक तर लय दिवसात जमत नव्हतं, देव बार ओढून अन गावातले लोक म्हणतील एवढं मोठं जळता जळाना, पण बघा गरिबाची पोरगी केली म्हणजे तिथं सुद्धा आपला मान वाढा.